नमस्कार, मी वर्षा ज्ञानोबा लाखाडे, सुमनसुत फाउंडेशनतर्फे आयोजित राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धेअंतर्गत मी आपल्यासमोर माझी स्वरचित कविता सादर करू इच्छिते. कवितेचे नाव आहे प्रिय सखी. आज उद्या दिवस सरता, वाट बघेल तुझी अनेकदा. आज उद्या दिवस सरता, वाट बघेल तुझी अनेकदा. शब्दामध्ये पकडून तुझला, कवितेमध्ये रचेल एकदा. शब्दामध्ये पकडून तुझला, कवितेमध्ये रचेल एकदा. गुलाब मोगरा जाई जुई, तुझ्याही अशा कैक छटा. गुलाब मोगरा जाई जुई, तुझ्याही अशा कैक छटा. रोजी उमजे नवे पैलू, जसे समीप दूर लहरींवरल्या लाटा. रोजी उमजे नवे पैलू, जसे समीप दूर लहरींवरल्या लाटा. राती मनाला फुंकर घालीत, मन पाखरासम कवेत उडे. राती मनाला फुंकर घालीत, मन पाखरासम कवेत उडे. नभी चांदण्यांची पांघरून शाल, मन हे माझे वाऱ्यावरी स्वैर झुले. नभी चांदण्यांची पांघरून शाल, मन हे माझे वाऱ्यावरी स्वैर झुले. शंख शिंपले घेऊन हाती, त्यावरी तुझे चित्र रेखाटले. शंख शिंपले घेऊन हाती, त्यावरी तुझे चित्र रेखाटले. रेतीतही घट्ट बिलगून पाय, तुझ्याच नावाचे ठसे उमटले. रेतीतही घट्ट बिलगून पाय, तुझ्याच नावाचे ठसे उमटले. रंगवेन तुझला रोज सखे, इंद्रधनूच्या हर एक रंगात. रंगवेन तुझला रोज सखे, इंद्रधनूच्या हर एक रंगात. का कुणास ठाऊक माझ्याही नकळत, हरवून जातो मी तुझ्याच गंधात. का कुणास ठाऊक माझ्याही नकळत, हरवून जातो मी तुझ्याच गंधात. धन्यवाद.